रामायणातील सर्वात महत्त्वाचा प्रसंग म्हणजे रामवनवास, कारण याशिवाय राम अवताराचा मुख्य उद्देश साध्यच झाला नसता. राम सीतेच्या वनवासाचे कारण म्हटले की आठवते ती कैकेयी, पण तसे पाहायला गेले तर खरे कारण होते कैकेयीचे कान भरणारी मंथरा. मंथरा जिला सामान्यतः एक फक्त दासी मानले जाते, पण रामकथेची मुख्य खलनायिका तर तीच आहे. पण तुम्हाला माहीत आहे का कैकेयीची दासी मंथरा ही कोण होती? ती कैकेयीची दासी कधीपासून झाली? पूर्वजन्मी ती कोण होती? तिचे रामाशी वैर का होते? चला तर जाणून घेऊया कोण होती ही मंथरा, जिने दासी असूनही अयोध्येच्या राजाच्या संपूर्ण कुटुंबाची कहाणीच बदलून टाकली. एका आख्यायिकेनुसार कैकेयी ही अश्वपती सम्राटाची कन्या होती. राजा अश्वपतीला एक भाऊ होता, त्याचे नाव होते बृहदश्व. त्याला रेखा नावाची मुलगी होती आणि रेखा कैकेयीची लहानपणापासूनची चांगली मैत्रीण होती. रेखा राजकन्या असण्याबरोबरच खूप हुशारही होती, पण बालपणीच तिला एक आजार झाला होता, ज्यामुळे तिचे संपूर्ण शरीर घामाने भिजून जायचे आणि ती तहानने व्याकुळ व्हायची. एके दिवशी जेव्हा तिला खूप तहान लागली तेव्हा तिने वेलची, साखर आणि चंदनापासून बनवलेले एक सरबत पिले. ते सरबत पिल्यानंतर तिच्या शरीरातील सर्व अवयवांनी काम करणे बंद केले. तिच्यावर तातडीने वैद्याकडून उपचार केले गेले. उपचारानंतर ती बरी झाली, पण तिच्या पाठीच्या कण्यामध्ये एक दोष निर्माण झाला, ज्यामुळे तिचा पाठीचा कणा कायमचा वाकडा झाला. या आजाराची शिकार झाल्यामुळे राजकुमारी रेखा कुबडी मंथरा म्हणून ओळखली जाऊ लागली. मंथराचा अर्थ मंथर म्हणजे वाईट बुद्धी असलेली, कारण शारीरिक आजारानंतर ती मानसिक चिडचिडेपणाची शिकार झाली आणि ती अनेकदा लोकांना खराब वागणूक देऊ लागली. तिच्या या दोषामुळे ती अविवाहित राहिली. राजकन्या रेखा कुरूप झाल्यावरही कैकेयी तिच्याशी चांगलेच वागत राहिली आणि कैकेयीच्या लग्नाच्या वेळी मंथरा तिची अंगरक्षक म्हणून अयोध्येत आली. अयोध्येतही तिच्या कुरूपतेमुळे तिची टर उडवली गेली आणि तिला कैकेयीची दासी समजले गेले. यातूनच निर्माण झालेल्या दुःखामुळे मंथराने कैकेयीला रामाला वनवासात पाठवण्यास प्रवृत्त केले होते. काही ग्रंथांमध्ये मंथराबद्दल आणखी दोन मनोरंजक कथा सांगितल्या जातात. लोमेश रामायणात उल्लेख आहे की श्रीरामांच्या वनवासानंतर लोमेश ऋषी अयोध्येला आले होते आणि तेव्हा त्यांनी मंथराची कथा सर्वांना सांगितली होती. मंथरा ही तिच्या मागील जन्मी राक्षस विरोचनाची कन्या होती. दैत्य विरोचना अतिशय उदार व्यक्ती होता. जेव्हा विरोचनाने देवांवर विजय मिळवला तेव्हा देवांनी ब्राह्मण भिक्षूचे रूप धारण केले आणि त्याचे उरलेले आयुष्य दान म्हणून मागितले. देवांच्या या कपटामुळे विरोचनाचा मृत्यू झाला. त्यानंतर राक्षसही निराधार झाले. तेव्हा विरोचनाच्या मुलीच्या नेतृत्वाखाली राक्षसांनी देवांवर हल्ला केला. विरोचनाच्या मुलीने देवांना सापाच्या फासात बांधले. त्यातून इंद्र कसा तरी सुटला आणि त्याने भगवान विष्णूंचा आश्रय घेतला.
भगवान विष्णूंनी इंद्राला एक शक्ती दिली, जी त्याने विरोचनाच्या मुलीवर वापरली. त्या शक्तीच्या प्रभावामुळे सर्व देवांची सापाच्या फासातून मुक्तता झाली आणि विरोचनाची मुलगी बेशुद्ध होऊन जमिनीवर पडली. त्या शक्तीच्या प्रभावामुळेच ती कुरूपही झाली. जेव्हा ती तिच्या राज्यात गेली तेव्हा तिला कुरूप म्हणून तेथील लोक तिचा तिरस्कार करू लागले. दानवही तिचा अपमान करू लागले. यामुळे तिला खूप वाईट वाटले. ती भगवान विष्णूंचा तिरस्कार करू लागली आणि तसेच तिचा तिरस्कार करणाऱ्या राक्षसांचाही तिरस्कार करू लागली. याच अवस्थेत तिचा मृत्यू झाला. मृत्यूच्या वेळी तिच्या मनात इच्छा होती की पुढला जन्म आपल्याला अशा ठिकाणी मिळावा जिथे विष्णूंच्या जवळ राहून ती त्यांच्या कामात अडथळा आणू शकेल. दुसऱ्या जन्मात ती कैकेयीची बहीण झाली, पण या जन्मातही तिला कुबड आली. या जन्मात तिच्या पूर्वजन्मातील संस्कारांमुळे तिचे भगवान विष्णूंशी वैर होते आणि ती राक्षसांचाही द्वेष करत होती. या कारणास्तव तिच्याकडून असे कार्य केले गेले की भगवान विष्णूंचा अवतार असलेले राम वनवासात गेले आणि वनवासात त्यांनी राक्षसांचा नाश केला. अशा प्रकारे मंथराने तिचा अपमान करणाऱ्या राक्षसांचाही सूड घेतला आणि भगवान विष्णूंशीही शत्रुत्व राखले. पुराणात आणखी एक कथा सांगितली जाते. एक संत लिहितात की एकदा कैकेयीच्या वडिलांनी शिकार करताना हरणाचा वध केला. त्याची हरिणी आपल्या आईकडे रडत रडत गेली. सर्व कथा ऐकून ती आई राजाजवळ आली आणि म्हणाली, तू माझ्या जावयाला सोड, मी यक्षिणी आहे, मी त्याला पुन्हा जिवंत करीन. हे शब्द ऐकून राजाने तिला तलवारीने मारले. मग मरताना त्या हरिणीने राजाला शाप दिला की जसा तू माझ्या जावयाचा जीव घेतलास तसाच मी तुझ्या जावयाचा जीव घेईन. हीच हरिणी पुढील जन्मात मंथरा बनून रामाला वनवासात पाठवण्याचे कारण बनली व एक प्रकारे ती राजा दशरथाच्या मृत्यूचे कारणही ठरली. दुसऱ्या एका कथेनुसार जेव्हा रावण आणि दानवांचा पृथ्वीवर अत्याचार वाढला तेव्हा सर्व देव घाबरले आणि ते ब्रह्माजींकडे गेले आणि त्यांनी या समस्येवर उपाय विचारला. तेव्हा ब्रह्माजींनी देवांना सांगितले की आता रावणाचा अंत जवळ आला आहे आणि तुम्ही सर्वांनी अस्वल, माकड यासारख्या प्राण्यांच्या रूपात पृथ्वीवर अवतार घ्या आणि भगवान विष्णूंना राम अवतारात मदत करा. त्यावेळी सर्व देवांनी दुंदुभी नावाच्या एका गंधर्वीला बोलवून सांगितले की तुला पृथ्वीवर जन्म घ्यावा लागेल, तिथे तुला कैकेयीची दासी व्हावे लागेल आणि तुला काहीही करून भगवान रामांना वनात जाण्यासाठी मदत करावी लागेल. त्यावेळी दुंदुभी नावाच्या त्या गंधर्वीने श्रीरामांना वनात पाठवण्याची जबाबदारी स्वीकारली. त्यानंतर गंधर्वीने मंथराच्या रूपात जन्म घेतला आणि राजा दशरथाची राणी कैकेयी हिची दासी बनली. त्यानंतर मंथराने श्रीरामांना वनवासात पाठवण्याचे कार्य पूर्ण केले. आशा आहे मंथराविषयीच्या या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच नवीन काही माहिती मिळाली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.